तर नमस्कार मंडळीनो, आता सकाळचे वाजले सहा नाही म्हटलं पंचावन्न, सहा पंचावन्न आणि आम्ही सगळे संपूर्ण Family चाललो फिरायच्यासाठी. अक्कलकोट, पंढरपूर, तुळजाभवानी, बाळूमामा, आणखी बरीच बरीच ठिकाणं.
पंढरपुराक फिराक जातो.
तर तीन दिवसाचा प्रवास हा, जास्त नाही. तर सुट्टी घेऊन मी इले घराकडे आणि आता आता माझ्या वांगडा आई आईन सकाळी सगळा रेडी केला आणि जेवण बिवण. आता आम्ही चाललो.
जेवण हां, तयारी केली, तयारी तयारी केली.
जेवण म्हणजे काय केलं, सॉरी, मग मी आत्ता उठलंय उठलंय न्हालंय आणि लगेच म्हटलं देवाक पाया पडले आणि vlog करून घेऊया. तर vlog मी कंटिन्यू फास्ट फास्ट टाकीत राहतलंय.
पंढरपुराक जातो हो, पंढरपुराक. सगळी सगळी चेडवा बिडवा जिल माझं बरोबर बघून घेतलो, काय केलो आणि आता फिराक जातो, जाऊया बघ बरोबर.
तर आता मी शर्ट जरा जुनाच घातले, कारण गाडीच्या प्रवासात काय नाही, कपडे वगैरे नवीन नवीन घेतले, पण ते तडे पंढरपुरात गेले का नंतर घालतले, कारण प्रवासात काय वाटत लागतली कपड्यांची याची.
हो,
त्यामुळे
बॅगे भरले दोन बॅगे.
बॅगे बिगे भरलेले धडे.
होय बघ.
हे बघा,
<laughs>
आता फक्त भाऊजींची वाट बघतो. जसे भाऊजी इले घराकडे का लगेच धावपळ करून आम्ही जातलो गाडयेकडे धावत आणि पटकन जाऊन बसतलो.
हो, आता येतील, सात वाजता गाडी येतली. हम्म.
थंडी पण हा इतकी जास्त नाही, पण असा थंडी.
थंडी हा हो.
तर मंडळीने vlog कंटिन्यू बघित राहा, कारण खूप सारी मज्जा येतली.
हम्म.
मागे बऱ्याच लोकांनी कमेंट केली होती, कारण मागच्या टायमाक मी पंढरपुरात गेले ना क्रिएटरांवांगडा सगळ्या, तेव्हा बऱ्याच लोकांनी कमेंट केली होती की आईबाबांक सुद्धा घेऊन जावा येता, आईबाबांका सुद्धा घेऊन जावा येता. तर आईबाबांका घेऊन जावचो आज टायम इलो आणि आम्ही जातो सगळेजण. आणि मेन म्हणजे संपूर्ण Family हा आणि दहा वर्ष दहा ते अकरा वर्षानंतर ह्यो योग इल्लेलो हा. कारण उद्या परवा उद्या प्लॅनिंग करतलो, परवा प्लॅनिंग करतलो म्हणा तर सगळा जावन जाता आणि त्यामुळे आणि आम्ही आता फिराक जावचा ठरयला. तर म्हणजे न्हू कंटिन्यू वायज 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 vlog घालीत रावतले, कारण संपूर्ण vlog शूट करून नंतर एडिट करून तो शक्य नाही. तसे जरा जरा vlog घालीत रावतले, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. एक पार्ट झालो का दुसरो पार्ट बघित राहा आणि एन्जॉय करा माझे संपूर्ण vlog videos. आणि आईबाबांसोबत जाते म्हणजे काही विषयच नाही, तुमका माहितीच आहे किती मज्जा येते ती. <laughs> चला तर मी आता चाय पितोय आणि पुढचा व्हिडिओ नंतर आता गाडी इली का करतोय.
मजा येते सगळे जण पोरांची हो, मजा येते.
Thank you. लोकांका कळावया,
मारून दिलं. हम्म बापूस तुझं बहिणावर या.
लोकांका कळावया काय विषय आहे तो.
त्याल घाल मात्या, त्याल घाल.
आता
दाढयेचा झालो सत्यानाथ पंढरपुराक जायसर.
माझी इडी खेच्यात ते चलो.
या बघ, ह्या शर्ट मगा ना परत आयुष्यात कधी
हा
घालून दिलो तुला आता.
कला
हो, ही खेच्यात थंय माझी ती ह्या नको माझी कळ काढून
कला मा
यो काय ना चाय खाऊन दिना.
त्या पोरांका फोडून घाल थंयसर कातली.
यो लाडू घे तुका.
घे चाय खा.
लाडू नको आता माका, तर गण्याक दी लाडू. संगनाने सोपायले मरे, संगनाने घेतले मा.
सगळ्यांना तडत रावले.
ए अरो विसर मी
माझ्या नको तो खाऊन दे चाय.
दोन बॅकेट घे.
काय मग कसा वाटता कसा काय आता त्या देवदर्शनाक जाता तो
माझी इडी जावं याच्यात वाटतं कसं माका सांग नको, मी नाही तुका.
दर्शनाक मी जाऊन गेले.
अरे भैया ढवळी पिकी झाली दर्शनाक जाताय तो कसा वाटता?
अरे त्या लिफ्टीत लावता राहून पाया पडलं
होय, कसा वाटता दर्शनाक जाता
सगळा बरा वाटता आणि सगळी मजेत जातो आम्ही. पोरा माझी खुश, नातरा बितरा आणि माझी नातरा बितरा सगळी खुश.
आणि मी मी येते म्हणा तुका मजा येता का?
या इथे आणखी ह्या मजा वाटली. सर्व करायचो
हा किलेच करायचो गाडी येत गाडी येत नाही तर रस्त्यावर करूया आणि भाऊजींका व्हिडिओ काढू सांगूया.
तुझ्याच करतले मग आता
रामू ए रामू चल हा, bye bye Babli, bye bye.
पोरा माझी बघली मग झाली साफ सगळी मग रवली बघ चिंतेत बघ कशी पोरा माझी.
हम्म स्वीटू स्वीटू
गणे केलं सगळा केलो
काय काय केलं
कोंबड्याची शीत दिली.
भाकरी भाजू ना खावते ना आता मग खान कंटाळ तुला काय काय हं तिचं खान कंटाळ तुला तितक्या खाशीत तर बघते मी सगळे बहिणी काय काय घेतो.
हो तू त्याका त्याका काय अरे सांगा
गे कसा माहिती आहे बघ, माझ्या पोटात जर काय नसला तर माका उलटी जाता तुका माहिती आहे.
इडी येतात ना तरी.
हो अरे देवा भाजी बुई खा बुवाकडे आता चल
तर थांब बुवाकडे नको, बायकडे केला.
बुवाकडे बुवा नको सकाळी इथे कोणी
हो
बाय बायकडे भाकरी खा
जाय कधी
बुवाचे चाळीस रुपये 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 शेव चिवडो घेतलाय मग भुतू बुवाच्या शेव चिवडो महाग झालो, चाळीस रुपये वाढले.
पण बायकडे तरी घराकडे जा म्हया घराकडे जा म्हया.
चाळीस रुपये वाढले
हो अर्ध्या केल्यावर चाळीस रुपये म्हणजे मग दोनशे मग वाटतं ऐंशी रुपये म्हणजे
इतके होते पंचवीस रुपये होतो मग पाव किलो.
ए नाही घेऊ
काय पन्नास पन्नास रुपये
नाही घेऊ काय तोच घेतो घेऊ ब्रश
काय नय घे.
दोनशे असं येते त्याका काय बुक
काय करतो कोणाक कोणाक
घेऊन ये तिथं घरात.
काय या या कसला घेऊ नको रे, भात भात बीत काढू बचाव रे.
अरे येणार नाही
काय गो जातो जातो येतो आम्ही दोन तीन दिवसात येतो. ओके
पण ह्या म्हाका सेल सेल वाटता.
चला घेतलात बीजे
हय
होय
इडी उडय इडी उडय.
इडीचा हम्म पण
पाणी बाटली हा याच्यात चल
चला मंडळीनं बॅगे बॅगे घेतल्यात आणि आता आम्ही गाडीची वाट बघतो.
चला.
भाऊजी येतात रस्त्यावर गाडी घेऊन येतात.
चप्पल येताना लुडू लुडू करताय माका
चप्पल आता म्हाका खरा ना
इतके काय घेऊची गरज का? इतके पिशे कसले ऐता का ह्या ऐता का ह्या पिशेत का
कपडे नको त्याच्यात बाटले
खंयचे कपडे
बाटले खडे वाळवंटात दादा
पाणी
होय मरे
बाटले आणि बाटले. चला
अगे गावणार नाही पाणी हरणू आणि इटनू का?
बाबाकडे एक दी बाबाकडे एक दी धर.
नाही लक्ष द्या घराकडे, पंढरपुरात जातो.
हा
चल आणि गाडी इलेली आहे.
बरोबर.
गाडीत कोण ना ए पंढरपुरात जातात.
बाबा आधार कार्ड हा हे तडे गेले तर
धन्यवाद. व्यवस्थित फिरा या.
सगळे जाणार दादा, शिल्पा नितीन
तडे गेले तर लक्ष
सगळी बाय बिल शिल्पा
सगळ्या.
सगळी जातो.
सती
फॅमिली जात
होय होय ऐकलं
हो सगळे.
अक्कलकोट आणि
अक्कलकोट, गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर सगळा करून सोमवार मंगळवार येतो.
सगळा फिरून येतात.
हो काय जायचं तसं हळूहळू.
भरत भरत बघता आमचा भजन चालू. सबाईची बरी होय पेटी हे लायटर ह्यो ह्यो लायटर
चला भाऊजी येले.
हा आपली हिरो सगळे काय वाय ए हिरो बघ
कौशू इलो. येस. कॅमेरा का
भरले हा मग वरतेच आहे ते म्हणतो नको ना तर खालचेच घेऊया.
जाऊन इलं बाय मेडिकल
मग काय ते काहीतरी करा.
अरे
कशी कोणची
ही कोणची
खावचे बा
दी दी वरती दी.
संसार मगे होई तर गाडी उभी केली मग मग बाय आता गाडी आणा लागला तर गाडी आणा सावळे गाडी लाव
आमची वायची कॅब रवलेली आहे. कौशू खुश मग एकदम. हा जातले जाम मग कळतलं आता सगळे बरे दिसतात टवटवीत.
होय.
देवळे तरी तो बाजूला बाजूला बाजूला
मग वायदा काय
बघ
कुरवार घेऊन तो
का
जाऊ नी माझ्या तुम्ही असा कसा
दोघे जण सुंगुले कसे नाचतो कुरवार घेतल्या
हो दोनदा रंग आल्या.
मामा ते पुढे बसतलं काय पाठी
जन्यान
हा ही चला रात्री बाद जाता
बसतलं?
बघलं
असा गेला
हा ह्या का तर म्हणजे ह्या पळाता.
ए बेगीन मी किती
चल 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 पळाता पुढे बसलेला व्हिडिओ देताला म्हणून पळाला.
गेल्या ह्या ह्या कित्याक बाहेर काढलं बाय बाय बसता कडे.
बाची
दिदू नंतर.
भाची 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 नाही
चिमू मस्त आमचा, कायम रेडी असता.
सेल्फी काढणार आहे तू.
चला बसा बसा बसा. आवळा सुपारीचा दुकान हाडला कोणी. गणपती बाप्पा.
कोण म्हणता?